कोगनोळी येथे सोमवारी मोफत नेत्र तपासणी शिबिर. कोगनोळी येथील समस्त मुस्लिम समाज व आकाशदीप नेत्रालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार तारीख एकोणतीस रोजी मुस्लिम गल्ली मदरसा येथे मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केले असल्याची माहिती देण्यात आली. या शिबिरात phaco emulsification, Lauret machine U S A द्वारा मोतीबिंदू शस्त्रक्रिया, बिनटाकी पट्टी, इंजेक्शन विरहित, मधुमेहमुळे नेत्रपलटावर होणारे विकार तपासणी व उपचार अत्याधुनिक मशीनद्वारे, काचबिंदू तपासणी, उपचार व शस्त्रक्रिया अत्याधुनिक मशीनद्वारे, इमेज गायडेड मोतीबिंदू शस्त्रक्रिया तंत्रज्ञान, तिरळेपणा तपासणी व शस्त्रक्रिया, डोळ्यांचे कॅन्सर, पापणीचे विकार व प्लास्टिक शस्त्रक्रिया, बुबुळावरील मांस काढून ग्राफ्टिंग करणे, मल्टीफोकल लेन्स दूरच्या तसेच जवळच्या दृष्टीसाठी, बुबुळाविषयी संपूर्ण माहिती व उपचार करण्यात येणार असून याचा लाभ कोगनोळी पंचक्रोशीतील नागरिकांनी घेण्याचे आवाहन समस्त मुस्लिम समाजाकडून करण्यात आले आहे. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.